वंचित बहुजन आघाडीच्या बीड जिल्हा पश्चिम विभागाच्या कार्यकारिणी निवडीसाठी शासकीय विश्रामगृह येथे मुलाखती संपन्न. वंचित बहुजन आघाडी बीड पश्चिम जिल्हा कार्यकारिणी निवडीसाठी दिनांक 15 सप्टेंबर रोजी शासकीय विश्रामगृह येथे प्राध्यापक किसन चव्हाण यांनी मुलाखती घेतल्या. जिल्हाध्यक्षपदासाठी तब्बल 28 जणांनी या मुलाखती दिल्या, तर विविध पदांकरिता 47 जणांनी मुलाखती दिल्या. लवकरच प्रकाश आंबेडकर यांना हा अहवाल पाठवून बीड जिल्हा पश्चिमची कार्यकारिणी जाहीर करण्यात येईल, असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याबरोबर चव्हाण सर या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचाही सत्कार शहराच्या वतीने शहर अध्यक्ष लखन काका आपल्या सगळ्यांच्या वतीने करते. आपणही टाळ्याच्या गजरात सरांचं स्वागत करू. आणि यानंतर आजच्या या बैठकीच्या अनुषंगाने प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या सूचनेप्रमाणे ते आपल्या सर्वांना आजच्या या संदर्भामध्ये मार्गदर्शन करतील. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो.